वंचित बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
नेमकं हे आंदोलन तुम्ही कशासाठी करताय?
बघा, जवळपास 2 ते 3 वर्ष झाली तिथे काही जे टॉयलेट आमच्या प्रत्येक विभागातले आहेत, त्या चेंबूर वॉर्ड अंतर्गत, एम वॉर्ड अंतर्गत येणाऱ्या त्या टॉयलेटची जी दुरावस्था आहे, तिथे टॉयलेट हे कम्प्लिटली म्हणजे लोकांना, नागरिकांना वापरण्यायोग्य नाहीत. दूर काही अंतरावरून जरी बघितलं त्याच्या वासानेच काही लोक निघून जातील अशा परिस्थितीमध्ये ते टॉयलेट आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे तिथले स्थानिक नागरिक आहेत ते BMCने जे बाहेर शौचालय बनवलेले आहेत BMCच्या माध्यमातून तिकडे जात आहेत. तिथे एका नागरिकासाठी 5 रुपये असा खर्च येतोय, तो पूर्ण एका कुटुंबासाठी तो दिवसाचा 20 ते 25 हजार, 25 रुपयाचा खर्च तिथे एकंदरीत येतोय. असं महिन्याचा जर आपण खर्च बघितला तर तो जवळपास 2-1 हजाराच्या दरम्यान खर्च जातो. म्हणजे या सरकारने आणि या BMC प्रशासनाने केलेलं काय आहे की खायची जी सोय नागरिकांची केली नाहीच, पण निरा हागायची जी सोय होती ती पण बंद करून टाकलेली आहे. आणि या BMCच्या अधिकाऱ्यांना तोपर्यंत जाग येणार नाही जोपर्यंत आम्ही या ठिकाणी यांचे जे शौचालय आहेत ते शौचालय आम्ही आतमध्ये घुसून वापरत नाही तोपर्यंत यांना जाग येणार नाही, असं आमचा या ठिकाणी ठाम मत आहे.
आपण कोणत्या परिसरातील टॉयलेटबद्दल इथे मोर्चा काढून एरियाचं स्पेसिफिक नाव सांगा.
बघा, इथे आम्ही जे मोर्चे काढलेले आहेत ते PL Lokhande मार्गामध्ये आम्ही या ठिकाणी लाल डोंगर परिसर असेल किंवा मुकुंदनगर आहे, या आजूबाजूच्या परिसरामधल्या आमच्या सगळ्या नागरिकांकडून आम्हाला वारंवार तक्रारी येत होत्या. आणि वंचित बहुजन युवा आघाडीचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून पत्रव्यवहार झालेला असताना देखील BMCचं जे डिस्पॅच डिपार्टमेंट आहे ते या आणि ठसा मारून घ्या अशा असल्याचंच कामं करतंय, बाकी कृती अशी काही दिसत नाही आहे. त्यामुळे आज आम्ही चक्क त्या नागरिकांना घेऊन इथे चिंपाट घेऊन आम्ही या चिंपाट मोर्चा या एम वॉर्डवर काढलेला आहे.
अच्छा, तुमचं सहाय्यक आयुक्त वगैरे किंवा संबंधित अधिकारी यांच्याशी काय बोलणं झालंय का? काय आश्वासन तुम्हाला दिलंय?
नाही, आमचं शिष्टमंडळ आतमध्ये गेलेलं आहे, पण आमचा जो अनुभव आहे, वंचित बहुजन आघाडी वंचित शोषित घटकांचे प्रश्न मार्गी लावत असतं. संबंध Mumbai भर आम्ही कित्येक आंदोलनं करतोय. आमचा जो अनुभव आहे तो असा आहे की हे प्रशासन जे आहे ते फक्त आश्वासनं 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 देतं. त्यांची आश्वासनं पूर्ण होतात ती फक्त धनदांडग्यांच्या जी इमारती असतात त्या ठिकाणी, पण वंचित शोषित घटकांची जिथं बौद्ध समाजाची वस्ती आहे, जिथं मुस्लिम समाजाची वस्ती आहे, जिथं अनुसूचित जाती जमातीची जास्त संख्या आहे, तिथे यांची आश्वासनही केवळ आश्वासनं कागदापुरतीकडेच आश्वासनापुरतीच राहतात, ती कृतीमध्ये उतरत नाही.
मग तुमचे स्थानिक आमदार, नगरसेवक यांच्याशी काय संपर्क केला तुम्ही?
नाही, स्थानिक आमदार आणि नगरसेवक हे जे इलेक्शनला जे त्यांना इलेक्शनला वोट करतात त्या त्यांच्या मतदारापुरतंच काम करतात आणि जो नागरिक त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रामुख्याने समस्या मांडतो त्याला मात्र हे स्थानिक प्रस्थापित आमदार खासदार सोयीनुसार दुर्लक्षित करतात.
तर आमदार खासदारांनी जर करायचं असतं तर आतापर्यंत त्यांनी सर्वे करायला पाहिजे होता, तर त्यांनी तो सर्वे केलेला नाहीये आणि त्यांनी ते काम केलेलं नाहीये म्हणून आम्ही आता इथे आलेलो आहे.
आता पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
हे बघा, आम्ही वंचित बहुजन आघाडी जो प्रश्न हाती घेतो तो मार्गी लावल्याशिवाय आम्ही सोडत नाही. आमचे नेते भले आमचे आमदार खासदार नसले तरी आमचे नेते सध्या बाळासाहेब आंबेडकर आहेत. म्हणजे इथल्या प्रशासनाला अगदी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन महाराष्ट्र सरकारला झुकवणारा नेता आमचा नेता आहे. त्यामुळे अशा नेत्याचे आम्ही कार्य करते आहे आणि या ज्या काही मागण्या आम्ही आज घेऊन आलेलो आहे त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. आज एम वॉर्डवर आंदोलन घेतलंय. Mumbai तला कित्येक वॉर्ड आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आंदोलन करेल आणि Mumbai चं BMCचं जे ऑफिस आहे त्याच्यावर देखील एक मोठं आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जाईल. हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत हा लढा वंचित बहुजन आघाडी लढत राहील. वंचित बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।